सरकारी दवाखान्यामध्ये एवढी मोठी जागा असताना मागच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग या इंग्रज कालनी असल्यामुळे भंगार पडलेल्या आहेत इथे मुलींना राहायचा हॉस्टेल नाही आहे सी एसला ऑफिस नाही आहे आज एक क्रिटिकल सेंटरची मी पाहणी केली आणि का का कॅरड्या का, का, कातलेची पाहणी केली एम आर आय मला याच्यावरती आम्हाला लवकर चालू करायचं आहे हे सगळ्या सुविधा लोकांना ताबडतोब मिळाव्या आणि त्या जलदगत्री व्हाव्या याकरता मी आज विजिट आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इमारती ज्याची आता गरज आहे या सगळ्या उभारण्याकरता मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत दौरा केलेला आहे आणि त्याचा एक डिटेल प्लॅ प्लॅन तयार करून हा दवाखाना सुटसुडीत झाला पाहिजे कारण इथं इतकं एवढा ट्रॉफिक या ठिकाणी होतो की पेशंट आला तर त्याला वेळेवर सेवा मिळत नाही टॉयलेटची व्यवस्था नाही आहे चोरांचं प्रमाण तर एवढं आहे की आज काही काम केलं तर ते रात्रभर चोरी होऊन त्या ठिकाणी जातात आणि मग चोरांनाही सिव्हिल हॉस्पिटलला खूप या ठिकाणी तंग आलेला आहे सगळ्या गोष्टीची पाहणी मी तासभरापासून करत आहे आणि लवकरात लवकर चांगल्या प्रकारची सुविधा लोकांना देता यावी चांगल्या इमारतीत हे उभारण्या उभारता याव्या याकरता मी हे आजचं नियोजन केलेलं आहे स्वच्छतेचा अभाव दिसून येत नाही स्वयंपाक घराजवळ दिसून मी सगळं पाहिलं आणि मी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पण भेट देणार आहे की चांगल्या प्रकारचं लोकांना जेवण मिळालं पाहिजे जसं मुंबईत घडलं तसं इकडे घडू नये ही पण माझी त्या माझा तसा प्रयत्न आहे हो महाराणीचा जो काही आपण फट घडला ना आपल्या महाराणीचा जो काही फट घडला त्यानंतर मोठी टीका करण्यात आली चट्डी बनियन घ्या सामनाला कोण अंगतो त्या संजय राऊतला चट्टी म्हणजे बनियन घ्या अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली महाराष्ट्र नासवला आमची तरुणाई बर्बाद केली आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे मग इकडे मराठी मराठी करताना तर शेट्टीचा काय पुळकाला संजय राऊतच्या का, का, का मायाचा नावरा आहे का तो शेट्टी त्याला म त्याला मी आतंकवादी वाटतो का हां जो शेट्टी आहे दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता आज सिद्ध झालं सिद्ध झालं आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाणींनी केल्याचं तपासात निष्पन्न झालाय हा माझा मोठा विजय आहे एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फुडत नव्हतं मनात सगळ्यांच्या होतं पण घंटा मग मांजराचे गाठ बांधणार कोण तो मी बांधला मला मान्य आहे मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत मग मंजिल सहित मला कायदा हातात घ्यावा लागला इच्छा नसताना घ्यावा लागला कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती राजीनाम्या राजी अरे ज्याला मारहाण केली तो काहीच बोलत नाही बाकीच्याला काय पूल काय का होऊन ज्याला मारहाण झाली तो तर काही एक शब्द बोलत नाही त्याने तक्रार पण दिली नाही त्याला माहिती की त्यांनी आपण चूक केलेली आपण आमदारला जहर खाऊ घालून आलो होतो आपण सगळ्या लोकांना विष खाऊ घालून डावलतो स्लो पॉयजनिंग देऊन डालोव्हतो त्यांना मान्य आहे त्यांना मान्य असं त्यांनी तक्रार दिली असती ज्याच्या झालं तो काय बोलत नाही हे छोटे कशाला बोलतात बाकीचे ज्यांना मारहाण झाली ते दहशती खाली आहेत आणि पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन पुन्हा दाखल करावा अशी मागणी करतात पोलिसांनी कोण्या बिचात फिर्यादी व्हावं याचे कायद्यामध्ये काहीतरी तरतूद आहे सगळ्याच गोष्टीमध्ये पोलिसांना फिर्यादी होता येत नसतं आणि माझी मारहाण काही त्याला जीव घेण्याकरता मारहाण केलेली नाहीये त्याला मोठी इजा पोसावी म्हणून नाहीये त्याला फक्त एक सबक शिकाव शिकावा म्हणून माझी सौम्य मार मारहाण आहे सौम्य ही माझ्या पुऱ्या शक्तीनिशी मारहाण केलेली नाहीये धडा शिकवण्याकरता केलेली महाराज आणि त्याला धडा शिकला आणि कारवाई पण झाली